नाही, कोर्टाचे निर्देश आम्ही आणि कोर्टाचा आदेश आम्ही सन्मानच करतो.
सर समोर सर.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले, कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवली. आत्ता 2 तासापूर्वी नागभीड बस स्थानकामध्ये एका मतिमंद मुलीवर 4 तरुणांनी बलात्कार केला आहे. आता शिवानी तिकडे पोचते आहे. आत्ता 2 तासापूर्वी नागभीड शहरामधील बस स्थानकावर बलात्कार झाला आणि मतिमंद मुलीवर. म्हणजे राज्यात महिला सुरक्षित नाही, तरुणी सुरक्षित नाही, बालिका सुरक्षित नाही. मग आम्ही या जनतेचा आक्रोश जो आहे तो त्या माध्यमातून त्याला साथ देणं किंवा जनतेच्या आक्रोशाला पुढे न्याय मिळावा, त्यांच्या मागणीला यश मिळावं म्हणून उद्याचा बंद होता. पण कोर्टाचे निर्देश मान्य आहे. या संदर्भात माननीय पवार साहेबांशी प्रदेशाध्यक्ष बोलत आहे आणि जो निर्णय होईल एक तासाभरामध्ये होईल, तो निर्णय उद्याच्या बंदबाबत आम्ही सगळ्या माध्यमांना सांगू आणि तीनही पक्ष मिळून एक सामूहिक जो निर्णय घ्यायचा आहे तो चर्चेतून आम्ही निर्णय घेऊ.
कधी शरद पवारांनी ट्विट केलंय, म्हणजे त्याचा अर्थ कुठंतरी मागे घ्या असाच आहे, तर तुमची भूमिका काय असणार आहे
Sir sir
नाही, म्हणूनच असं आहे की त्यांनी ट्विट केला आहे.
त्यांच्या ट्विटबद्दल किंवा संविधानाबद्दल?
शरद पवार साहेब महाविकास आघाडीतील एक ज्येष्ठ नेते आहे आणि त्यांनी केलेल्या ट्विटच्या संदर्भात चर्चा करूनच निर्णय घेतला पाहिजे म्हणून आम्ही चर्चा करतो.
हाई कोर्ट का जो निर्णय आया है, बंद वापस लेना चाहिए, हर पार्टी में उसमें शामिल नहीं होना चाहिए, क्या?
नहीं, कोर्ट के आदेश का हम हमेशा सम्मान ही करते, कोर्ट के आदेश के विरुद्ध जाने का सवाल ही नहीं. और रहा सवाल, वो कोर्ट ने भी जो आदेश दिया है उसके बारे में जो ट्वीट हमारे पवार साहब ने किया है उसको लेकर प्रदेशाध्यक्ष उद्धव जी ठाकरे से और हमारे पवार साहब से बातचीत कर रहे और 1 घंटे के अंदर में तीनों पार्टी मिलकर जो निर्णय होगा वो आपको बताया जाएगा.